श्रोतेहो नमस्कार. Storytel कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, यावेळी आपला पॉडकास्ट खूपच वेगळा असणार आहे, स्पेशल असणार आहे, कारण जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने तुमच्यासाठी काही खास मी घेऊन येतो आहे आणि ते म्हणजे विजयाताई पाटील यांना आज आपण आमंत्रित केलेलं आहे Storytel कट्ट्यावरती. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार आणि धन्यवाद.
विजयाताई पाटील हे नाव अनेकांना माहीत आहेच आहे. प्रसिद्ध उद्योजिका आहेत, व्यवस्थापन तज्ज्ञ आहेत आणि मी वैयक्तिक त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यामुळे आज महिला दिन साजरा करण्यासाठी मॅडमकडनं मार्गदर्शन मिळणं या पलीकडे कुठलीही गोष्ट महत्वाची नाही हे मला नक्की माहिती आहे. श्रोतेहो, सर्वात प्रथम मॅडमला हा प्रश्न मी विचारू इच्छितो की महिला दिन साजरा करणं म्हणजे नेमकं काय असतं, साजरा करावा का लागतो?
मला असं वाटतं की म्हणजे मी स्वतः जर पाहाल, आपलं माझं जर करिअर पाहाल तर मी रोजच महिला दिन साजरा करते असं आपण म्हणूया, कारण महिलांनी जे जे करणं आवश्यक आहे ते करण्याचा मी प्रयत्न करते. माझे सगळे अधिकार जे काही मला मिळालेले आहेत नागरिक म्हणून ते सगळे मी वापरायचा प्रयत्न करते. परंतु तरी सुद्धा महिला दिन साजरा करण्याची गरज आहे, कारण आपला भारत हा तसा अजूनही म्हणावं तेवढा पुढं गेलेला देश नाहीये. म्हणजे आधुनिक जगामध्ये आपण एक महिला म्हणलं तर थोडंसं अजून मागे आहोत आणि त्याच्यामुळे किमान त्या महिलेला तरी असं वाटलं पाहिजे की माझ्यासाठी एक दिवस आहे. याच्यावर अनेक वादाचा पण हा विषय आहे की महिला काही एकच दिवस महिलेचा असतो का, पण मला असं वाटतं की एक दिवस तरी तिला स्पेशल ट्रीटमेंट काही ठिकाणी मिळणं ही आपली गरज आहे आणि म्हणून मला महिला दिनाचं महत्व वाटतं.
म्हणजे कदाचित हा रोजच जर दिवस साजरा झाला तर त्याहून काहीच सुंदर गोष्ट नाही, नाही का?
निश्चितच. पण निदान महिला दिनाच्या निमित्ताने तुमच्यासारखे लोक आमच्या मुलाखती घेतात, <laughs> त्याच्यानंतर महिला दिनासाठी म्हणून काही कार्यक्रम होतात, त्या दिवशी महिलांच्या भोवतीचं वातावरण असतं, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे.
मॅडम, तुम्ही स्वतः उद्योजक आहात आणि व्यवस्थापन तज्ज्ञ देखील आहात आणि मी स्वतः अनुभवलेलं आहे तुम्ही ज्या पद्धतीने काम करता ती पद्धत मी जवळून पाहिलेली आहे. एक करिअरिस्ट महिलांसाठी किंवा महिलांनी करिअरिस्ट मुळात असावं का, इथपासून ही जे काही प्राचीन काळापासून जो वाद चाललेला आहे, पण आता ज्या काही आपल्या गरजा वाढलेल्या आहेत त्या तो वाद थोडासा कमी झालाय. त्यामुळे महिलेनी करिअरिस्ट असावं का नसावं हा विषय कदाचित थोडासा सापेक्ष झालेला आहे. मात्र तरीही ज्या महिला वर्किंग आहेत त्यांच्या पुढं अनेकदा असा पेच येतो की आपण घरचा सगळा सांभाळ करताना जॉबही करावा नाही करावा, एक द्विधा तयार होते सगळ्या जबाबदाऱ्यांमुळे. त्यांनी त्यातून बाहेर कसं पडावं, काय सांगाल?
संतोष, खूपच हा चांगला प्रश्न आहे. पस्तीस वर्षापूर्वी मी तुला माहितीये की वर्तमानपत्रात सकाळमध्ये काम करायला लागले आणि मला इथे आवर्जून सांगावं असं वाटतं, तू तुझ्या घरी तुझी आई आठव.
प्रत्येक महिला ही जात्याच व्यवस्थापक असते. तिला मुलाला जन्म देण्यापासून तर तिला सगळं माहिती असतं की माझ्या ह्या मुलाला जास्तीत जास्त वेळ कसा द्यायचा, घरातली कामं कशी करायची. आता ती जी घराचं व्यवस्थापन करते, महिला नसेल तर घराचं काय हाल होतात हे तुला माहिती आहे, सगळ्यांनी अनुभवलं आहे. तीच महिला जेव्हा बाहेर पडते तेव्हा तेच सगळं तिचं जे काही व्यवस्थापनाचं कौशल्य असतं ते अधिक अभ्यासूपणे, अधिक चांगल्या पद्धतीने काही त्याच्यामधली माहिती घेऊन जेव्हा ती करायला लागते बाहेर जाऊन, तेव्हा ती निश्चितपणे इतर सहकाऱ्यांपेक्षा जास्त यशस्वी होते असं माझं मत आहे. याचं कारण असं आहे की तू जे म्हणलास तिने ते करावं का किंवा करिअर करताना तिची ओढाताण, निश्चित ओढाताण होते. पस्तीस वर्षापूर्वी माझी ती झालेली आहे. माझ्या अनेक मुलाखतींमध्ये ही तारेवरची कसरत तुम्ही कशी पेलता असं म्हटलं गेलेलं आहे. मलाही लहान मुलं होती, माझाही नवरा होता, तोही करिअर करणारा होता. तेव्हा मी असं म्हणणार नाही की मी त्यांना पूर्ण न्याय दिलेला आहे, पण एकदा मी करिअर करायचं हे स्वीकारल्यानंतर मी त्याचं, जरी मला त्याचं कधी कधी गिल्टी फिलिंग व्हायचं, मला वाटायचं असं की अरे आपण हे करतोय, हे बरोबर करतोय का, पण ते बाजूला सारून मी घट्टपणे उभी राहिले. आणि हे आमच्या पिढीने केलं म्हणून अलीकडच्या नवीन पिढीमध्ये आणखी महिलांना हे सोपं गेलं. आताची पिढी जर तू पाहिलीस तर घरामधले सगळे लोक त्यांना मदत करतात. आमच्या पिढीमध्ये मदत करणारे लोक नव्हते. पण हा जो काळ बदलतो आहे हा प्रत्येक स्त्रीने अतिशय ठामपणे त्या त्यावेळेस उभं राहण्याची गरज आहे. अजिबात त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. अनेक स्त्रियांना, अनेक मुलींना आता मुलांना पाळणा घरात ठेवून जायला लागतं आणि मग त्यांच्यावर खूप टीकेची झोड उठवली जाते. मला असं वाटतं त्या जो काही सकाळ संध्याकाळचा वेळ स्वतःच्या मुलांसाठी, कुटुंबासाठी देतात तो त्यांनी व्यवस्थित मॅनेज करायला पाहिजेच. तो सगळा वेळ नको त्या गोष्टीत घालवण्यापेक्षा, टीव्ही म्हणा किंवा अन्य गोष्टीत घालवण्यापेक्षा त्यांनी तो आपल्या मुलासाठी आणि नवऱ्यासाठी आणि कुटुंबासाठी वापरला पाहिजे. पण जरा सुद्धा त्याची खंत बाळगता कामा नये. त्या करतायत ते योग्य करतायत असं मला वाटतं. आणि त्यांच्या मुलांना निश्चितपणे त्यांचा अभिमान वाटणार आहे की माझ्या आई, असं कोणीच म्हणणार नाहीये. सुरुवातीला लहानपणी वाटतं मुलांना की पलीकडच्या घरातली आई घरात आहे आणि तू का बाहेर जाते, पण माझा अनुभव असा आहे की नंतर त्यांना आपलं कौतुक वाटायला लागतं. त्या जेव्हा स्वतः करिअर करतात तेव्हा त्याची किंमत जास्त कळते. तेव्हा माझं असं मत आहे की सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. पैसे मिळवणं हा त्याच्यामध्ये हेतू नाहीये, काय स्वतःची प्रगती करणं, स्वत्व जागं करणं हे फार महत्वाचं आहे महिलांच्या बाबतीत. आणि तो आत्मविश्वास मग त्याच्यातून निर्माण होतो. आणि आपला भारत जर पुढे जायचा असेल तर महिला ही अधिक सक्षम झाली पाहिजे अशा मताची मी.
तुम्ही आता उल्लेख केलात की तुमच्या वेळी तेवढी सपोर्ट सिस्टीम नव्हती, तरी सुद्धा तुम्ही हे धाडस केलं, पुढे आलात. तुम्ही धाडस कसं केलं मग?
डॉक्टर बानू कोयाजींनी मला असं सांगितलं होतं की तुला जर वर्तमानपत्रात काम करायचं असेल तर तुझ्या हातात फक्त चोवीस तास आहे. चोवीस तासाचे अठ्ठावीस तास किंवा तीस तास तू करू शकलीस तरच तू तुझ्या मुलांना आणि नवऱ्याला न्याय देऊ शकशील, अन्यथा तुला वर्तमानपत्रात काम करता येणार नाही. तू दहा ते सहा ड्युटी करून दुसरी काहीतरी काम बघ. मग त्याच्यातनं मी विचार करायला लागले की चोवीस तासाचे तीस तास कसे करायचे असतात, आणि त्याचं उत्तर मला फार लवकर सापडलं. जेव्हा मी प्रवास करत होते तेव्हा मी प्रवासात मीटिंग्स घ्यायची, प्रवासात मी वाचन करायची. काही काळानंतर मोबाईल आले, माझ्याच काळात आले, पण काही थोडे उशिरा आले. ते आल्यानंतर मोबाईलवरच्या मीटिंग सुरू झाल्या. बाथरूममध्ये आंघोळ करत असताना मी संपूर्ण दिवसभराची तयारी करायची. रात्री झोपताना लोक वाटेल तो विचार करतात. झोपताना मी दिवसभर काय आपण काम केलंय किंवा आपल्या घरासाठी आपण काय करायला पाहिजे याच्या सगळ्याच्या नोंदी करायची. तेव्हा आहे त्या वेळामध्ये दुप्पट तिप्पट गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. अनेक वेळेला मला माझा स्वयंपाक करायची वेळ यायची मला, कारण माझी बाई आलेली नसायची, तर मी स्वयंपाक करताना समोर एक कागद ठेवून मुलींना प्रश्न विचारत बसायची. तेव्हा एका वेळेस पोळ्या करणं आणि मुलींचा अभ्यास घेणं ह्या दोन गोष्टी मी करायची. कधीतरी मला टीव्ही बघायला वेळ मिळायचा क्वचित. त्या काळामध्ये मला वाटतं गाण्यांचा एक कार्यक्रम असायचा छायागीत नावाने, तेव्हा मग मी भाज्या वगैरे निवडायची. म्हणजे एका वेळेस दोन किंवा तीन गोष्टी करण्याची कला तेव्हापासून मला आत्मसात होती. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या मेमरीवर, स्मरणशक्तीवर विश्वास न ठेवता गोष्टी पटकन लक्षात आल्या की टिपून ठेवणं. मग हातात कागद नसेल तर माझ्यासमोर बोर्ड असतो, तिथं काही पेन असतं, मोबाईल असतो, प्रत्येक रूम मध्ये माझ्या एक लेटर पॅड आणि कागद असतो. तेव्हा याच्यामुळे होतं काय की विसरणं, एखादी गोष्ट सारखं, तुम्ही बघा महिलांना अमुक एक गोष्ट आठवत नाही किंवा कुठं ठेवली हे आठवत नाही म्हणून सुद्धा लोकांचा किती वेळ जातो. एक छोटी गोष्ट मी सांगते की आम्ही महिला आहोत, आम्हाला कानातलं घालायला लागतं सकाळी. त्या कानातल्याची फिरकी कुठेतरी पडली म्हणून शोधण्यामध्ये आयुष्यातला किती वेळ महिलांनी घालवलाय तू बघ. कॉटवरच बसलं पाहिजे, तिथेच फिरकी घातली पाहिजे, ती आपल्या हातनं कधीतरी पडणार आहे आणि ती तिथेच पडली पाहिजे.
त्याच्यावरून कुणीतरी आपली फिरकी घ्यायचं नंतर.
<laughs> अगदी बरोबर आहे. तेव्हा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि अनेक महिला हे करतायत कौतुकाने. मी शिकले अनेक महिलांकडून.
मॅडम, आता तुम्ही खूप छान उल्लेख केलात आणि त्याच्यावरून मला एक गोष्ट लक्षात आली, तुम्ही स्वतः व्यवस्थापन तज्ञ आहात आणि त्यातल्या त्यात टाइम मॅनेजमेंट हा तुमचा अभ्यासाचा देखील विषय, तुम्ही त्याच्यावरती सेकंद सेकंद हे पुस्तकही लिहिलेलं आहे. युवामधून आपण तो कॉलम त्यावेळी सुरू केला होता आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला होता. नंतर पुस्तकाला अर्थात खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. महिलांसाठी आज खास तुम्ही टाइम मॅनेजमेंटच्या काय टिप्स द्याल?
मी पुस्तकातल्याच एक दोन टिप्स आवर्जून देईन, कारण त्या रोजच्या आयुष्यामध्ये आजही महिलांना उपयोगी पडतील. दूध तापवायला ठेवलं आणि जर दुधाकडे नीट लक्ष दिलं नाही, अगदी दूध निम्मा वेळ पेशन्स ठेवतात आणि त्याच्यानंतर निघून जातात, आणि मग दूध उतू गेल्यानंतर मानसिक त्रास होतो, स्वतःवर चिडचिड होते, दूध वाया जातं, आर्थिक नुकसान होतं, गॅस वाया जातो, भांड करपतं, ते सगळं साफ करत बसायला लागतं आणि तो दिवस किंवा ती वेळही थोडे निराशही होतो. तेव्हा एक छोटी गोष्ट आहे पण आपण ती अगदी व्यवस्थित, दूध तापवताना सुद्धा तुम्हाला तिथे फोनवर बोलता येतं, अनेक फोन आपल्याला करायचे असतात, अशा वेळेस तिथे फोन करून टाकावेत पटकन. कपडे कपडे आता तर काय वॉशिंग मशीन आणि ड्रायर सगळ्यांकडे आहेत, पण जिथे नाहीये, जिथे बाई कपडे धुते, साधं कपड्याचे दोन थेंब खाली पडले म्हणून पाय घसरून फ्रॅक्चर झाल्यापर्यंतच्या घटना आहे. घाई, अति घाई कायम तुम्हाला संकटाकडेच नेते, संकटाकडे नाही असं माझं एक चॅप्टर आहे. तेव्हा जिन्यातनं उतरताना कितीही उशीर झाला तरी सावकाश व्यवस्थितच उतरायचं.
धावत पळत रस्ते क्रॉस करायचे नाहीत. या अशा छोट्या छोट्या गोष्टी जर पाळल्या ना तर आपल्या आयुष्यातले खूप काही आपण गोष्टी आणि खूप काही वेळ आयुष्यामधला वाचवू शकतो. त्याचबरोबर घरामध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा घरातल्या वेळेचं तुम्ही जर व्यवस्थित मॅनेजमेंट केलं, तुम्ही चक्क एक चार्ट करायला पाहिजे की मला या आठवड्यामध्ये किती वेळ टीव्ही बघायचा आहे, किती वेळ कामा कामाचा वेळ तर बाजूला काढलाच पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपली गाडी चालू राहायची असेल तर जसं खाण्यापिण्याचा वेळ काढून ठेवता तसा व्यायामाचा वेळ काढून ठेवा. आजही, आज काही मी आता म्हणजे माझं वय काही चाळीशीतलं राहिलेलं नाहीये, पण तरी मी आज किमान सहा किलोमीटर चालते. त्याच्यामध्ये कधी मला सात ते आठ किलोमीटर चालले, जसं मी आज चालले, तर मी मला खूप आनंद होतो स्वतःला. आणि योगासनं वगैरे सुद्धा जेव्हा जमेल तेव्हा मी करते. याच्यामधनं तुमची एनर्जी लेव्हल वाढते, तुम्ही जास्त वेळ काम करू शकता, म्हणजेच तुम्ही चोवीस तासातला आणखी एक तास जास्त मिळवू शकता. तेव्हा हे फार महत्वाचं आहे. आणि योग्य आहार, आहारावरच तुमच्या नव्वद टक्के गोष्टी अवलंबून आहेत. तुम्ही आजारी पडता तो तुमच्या आहारामध्येच काहीतरी चुकलेलं असतं, तेव्हा त्याची थोडीशी काळजी घेणं म्हणजे ही सगळे हे सगळं टाइम मॅनेजमेंटचेच भाग आहेत.
मला ते आपण युवा सकाळमध्ये मुक्तापान जे देत होतो त्याचाच हा सगळा भाग वाटतोय.
<laughs> ते खरं म्हणजे हेच सगळं आयुष्य आहे ना, आपलं दैनंदिन आयुष्यच हे आहे. आणि अनेक लोक आता करतात हे, अनेक महिला जागरूक झालेल्या आहेत ह्या बाबतीत, त्याच्यामुळे मला त्याचाही आनंद आहे.
तर शेवटी मॅडम एकच प्रश्न, तो म्हणजे महिला दिनानिमित्त ज्या करिअरिस्ट महिला आहेत किंवा ज्या होऊ पाहत आहेत त्यांच्या घरच्यांना, विशेषतः त्यांच्या जवळच्या व्यक्तींना तुम्ही काय संदेश द्याल?
मला अतिशय आनंद आहे की या सगळ्या जवळच्या व्यक्ती त्यांना खूप मोठी मदत करतायत. ग्रामीण भागात जेव्हा जाते तेव्हा त्या मुलींना सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देणारे पालक आहेत. आता प्रश्न आहे तो फक्त लग्न झाल्यानंतरचा. तेव्हा मुलींनी लग्न करताना आपण जातो त्या घरी पैसा किती आहे, शेती किती आहे, गाडी आहे का हे न बघता त्या घरातले संस्कार कसे आहेत, त्या घरातलं वातावरण कसं आहे, तिथे मला माझ्या गोष्टी करायला मिळतील ना, असे घर जर चूज केले आणि अशी मुलं जर तुम्हाला मिळाली तर तुमचं पुढचं आयुष्य अतिशय आनंदाचं जाणार आहे. कारण तुम्हालाही हातपाय देवाने दिलेले आहेत, संपत्ती मिळवणं हे काय फार अवघड नाहीये एकदा तुम्ही कामाला लागलात की. पण हे सगळं वातावरण जर मिळवायचं असेल तर आपल्या पद्धतीचं किंवा आपल्याला हवं त्या पद्धतीचं घर सुद्धा तुम्ही शोधलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला जर त्याच्याबद्दल सपोर्ट मिळाला अतिशय वेगाने पुढे जाल आणि जा. समजा चुकून नाही मिळाला, अजिबात खचून जाऊ नका, आणखी दुप्पट वेगाने पुढे जाण्याचा प्रयत्न करा.
मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्याशी बोललात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद आणि सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.